नमस्कार मित्रांनो, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे गाळप हंगाम 2024-25साठी कारखान्याकडे गळीत हंगामासाठी पुरवलेल्या ऊसाचे अंतिम बिल 226 रुपये प्रतिटन प्रमाणे सभासद शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे पूर्व हंगामी ऊसासाठी 75 रुपये व सुरू व खोडवा ऊसासाठी 150 रुपये प्रतिटन याप्रमाणे अनुदानाची रक्कम सभासदाच्या खात्यावर यापूर्वीच जमा करण्यात आलेली आहे. अनुदानाची रक्कम विचार घेता कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांना पूर्व हंगामी ऊसासाठी 3475 रुपये व सुरू आणि खोडवा ऊसासाठी 3550 रुपये प्रति टन याप्रमाणे अंतिम ऊस बिल अदा करण्यात आले आहे. यानुसार शिल्लक असलेली प्रति टन 226 रुपये प्रमाणे निघणारी रक्कम सुमारे 25 कोटी रुपये सभासदाच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. अनुदानाची रक्कम विचारात घेता कारखान्याच्या ऊस उत्पादक सभासदांना पूर्व हंगामी ऊसासाठी 3475 रुपये व सुरू आणि खोडवा ऊसासाठी 3550 रुपये प्रतिटन याप्रमाणे अंतिम ऊस बिल अदा करण्यात आले आहे. यानुसार शिल्लक असलेली प्रतिटन 226 रुपये प्रमाणे निघणारी रक्कम सुमारे 25 कोटी रुपये सभासदाच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सभासदांच्या कारखान्याकडे असलेल्या ठेवीवरील व्याजाची रक्कम सुमारे 4 कोटी रुपये बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. तसेच या हंगामात ऊस पुरवठा करणाऱ्या गेटकेन ऊस उत्पादकासाठी अंतिम ऊस बिल 26 रुपये प्रमाणे त्यांचे बँक खात्यावर जमा करण्यात आले आहे. गेटकेन धारकांना एकूण 3200 रुपये प्रति टन प्रमाणे अंतिम दर देण्यात आलेला आहे. सोमेश्वर कारखाना कार्यक्षेत्रातील बिगर सभासद व उत्पादक सभासदांनी पुरवलेल्या ऊसासाठी अनुदानासह 3450 रुपये आणि गेटकेनसाठी 3200 रुपयाप्रमाणे संपूर्ण रक्कम जमा केली असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी दिलेली आहे. धन्यवाद.